नाही देत त्या शब्दावरच चर्चा झाली सगळीच वेळेस चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या काय करावं तेच पोन सुरू आहे पोन सुरू आहे आपण ना करतो पुढे आताच फोन आला होता गिरीश माझे साहेबांना एवढ्या मग तुमचं काय नाही त्या शब्दावर चर्चा झाली सगळीच वेळेस बरं मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का चर्चा हो मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या अक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा असंच आम्ही ढकलीत राहताल पुढं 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 थोडा वेळ द्या आमचं करा तम करा वेळ नाही मिळत एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर तुझं सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला हो चर्चा केली रोज त्याच्या रोज चालू आहे आत्ता तेच चालू होतं म्हणजे आत्ता तेच चालू होतं माझ्या साहेबाचाही फोन होता काय करायला लागेल कसं करायला थोडा वेळ वेळ नाही वेळ बघा तुमचे शब्द आहेत महाजन साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं हो नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच केला प्रत्येक वेळी महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे माझे साहेबाचे शब्द तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित करणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागल नोंदी सापडायला लागल आम्हाला ते पटलं नोंदी सापडा लागता कायदा पारित करणार आधार लागल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस हेच माझे साहेब शब्द झाला कायदा पारित हेच माझे साहेबाचे शब्द सगळे गुन्हे मागायचे आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही घेतले मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच नाहीचा कुठं आणखी थोडा वेळ देतात नाही बरं